हाय सर्वांना, सर्वांना गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहे ना? मी पण मस्त आहे. तर बघा कसं आहे, लांबून दाखवते तुम्हाला. छान वाटते, कशी दिसते आणि माझ्यात काय बदल? छान दिसते ना? तर आता चाललंय चपातीचं पीठ मळले, आता स्वयंपाक करायचा आहे. आज आहे रविवार, तर रविवार आहे आता, त्याच्यामुळे सगळं उशिरा उशिरा चाललंय, सगळं लेट लेट चाललंय. तर हे होतंय. काय चाललंय तुमचं? आज हे करायचं, सकाळूनच हे करायचे करायचे, कारण की काल हे होतं ना, शनिवार होता, तर त्याच्यामुळं काल काय बनवलं नाही. मग म्हटलं आज दुपारूनच बनवावं, म्हणजे संध्याकाळचं पण टेन्शन जाईना आपलं स्वयंपाकाचं. तर आता इथून पुढं मी असे कपडे घालणार. तर टी शर्ट म्हणजे टी शर्ट आणि प्लाझो पॅन्ट वगैरे. तर हे मी माझ्या मर्जीने घालते बरं का, हे मला स्वतःला आवडतं, त्यांना आवडो अगर न आवडो, हे मी माझ्या स्वतःसाठी घालते. तर चला कशी दिसते नक्की सांगा मला. आणि माझं पोट बघितलं ना तुम्ही कसं स्लिम झाले, मला दाखवते मी कशी स्लिम झाले. त्याच्या मागचा राज पण मी तुम्हाला लवकरच सांगणार आहे, काय कसं नाही. या जसं मी असं दिसायचे ना प्रेग्नेंट असल्यावर माझं पोट होतं, ते पूर्णपणे स्लिम झाले माझं. हे बघ आता मी कशी आता मध्ये ते किती अगं तुला बघायचंय, तिला मी इथं स्टँडला मोबाईल लावला, तिला बघायचंय मी काय बोलते ते. पण काय बदल बघायचंय. थांब, आपण नंतर व्हिडिओ कंटिन्यू करू, कारण हे आपल्याला बोलू देणार नाही त्या कारणाने आपण. पण मी सांगा मी कशी दिसते? छान दिसते का?
पप्पाला कडेवर.
एकदम परफेक्ट. पोट पण कमी झालं, सगळं कमी झालं.
अरे, कडेवर घे ना, कडेवर मग लगेच दिसेल. मम्मी, हिला कडेवर घे.
तर असे जाऊ दे, तुम्ही बोलू देत नाही. थांबा, ह्या पुरी बोलू दे नाही. आपण व्हिडिओ थोड्या वेळ गॅप घेऊया, आपण थोड्या वेळाने बोलूया. ह्यांना शांत करते अगोदर. ओके, तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा, शेवटपर्यंत बघा, तुम्हाला सर्व मी सांगते. तर आज ना दिवसभर घरा काम आवरण्यात गेलं, स्वयंपाक केला, अजून जेवायचं बाकी. 2 वाजलेत. मुलींना आत्ताशी आंघोळ, कारण त्यांना उशिराच घालते उन्हाळ्यात.
कारण की हे होतं, गरमी चालू झाली त्याच्यामुळं उशिराने स्वयंपाक वगैरे सर्व झालंय, भांडी घासले, आता फक्त जेवायचे आणि किचन साफ करायचं. किचन तसंच ठेवलंय, म्हटलं परत ते भांडे हे करा, मग एकदाच कसं हे होऊन जाईल, साफ होऊन जाईल. तर दिसते का कमी माझी तब्येत एकदम छान अशी. तर दूध तापवायचं राहिला. हा दूध हे केलं, काढून ठेवलं, तापवायचं लागतं. तर दूध ठेवलं तापायला. दिसते का कमी मी? बघा झालं का कमी? तर याचा राज काय तुम्हाला लवकरच कळणार आहे, लवकर कळणार आहे, पण आज उत्तर नाही सध्या, पण तुम्हाला नक्की सांगन काय केलं काय नाही, कसा वेट लॉस केला तुम्हाला नक्की मी शेअर करेन. आज तर सध्या एवढं काय झालं नाही म्हणावं असं, पण झालंय थोडं तरी झालंय. तुम्हाला तर माहिती आहे माझ्या व्हिडिओमध्ये कसं ते पोट दिसायचं, जसं काय प्रेग्नेंट असल्यावर दिसत होते मी. <laughs> प्रेग्नेंट असल्यासारखी दिसायची का नाही मी, असं एकदम पोट भलं मोठं दिसायचं. आणि मग त्याच्यात इलाज केला मी त्याच्यावर, काय इलाज आहे काय नाही ते तुम्हाला लवकर सांगत. जर तुम्हाला करायचं असेल तर मला नक्की कमेंटमध्ये येस बोला, मी तुम्हाला सांगन. त्याला काय नाही लगेच यायचं असं त्याला व्हिडिओमध्ये गरमीचं. तर ते आणि त्यांचा फोन वगैरे आता, आणि मी असं पॅन्ट शर्ट आता ते व्हिडिओ बघते माझा, बघू द्या. आता कसं आपण जे ड्रेस घालतो आपल्याला कधी कधी, आता मला पहिल्यापासून लग्नाच्या अगोदरपासून मी पॅन्ट शर्ट घालायचे, लग्नाच्या अगोदरपासून, आणि ह्यांना पण माहिती होतं मी घालते म्हणून. पण कसं होतं नंतर हे होऊन जातं छान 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 लग्नाच्या अगोदर, नंतर कसं होतं आपली बॉडी एकदमच जाड होऊन जाते, त्याच्यामुळे आपल्याला काही कपडे असतात ते आपल्याला सूट होत नाही, त्याच्यामुळे आपण काही कुठेतरी स्टॉप घेतलेला असतो त्या कपड्यांसाठी. पण आता आपली तब्येत कमी झाली, आपण असे कपडे घालू शकतो, बरोबर आहे का नाही? आता आणि ते गावाला गेलेत म्हणून काही नाही, काही टेन्शन नाही. आणि यांचं पण असते, पण जाऊ द्या, मी घालणार इथून पुढे असेच कपडे घालणार. तर चला, नवीन गळ्यातलं पण मी हे केले, हे जुनं आहे, त्याची पण तुम्हाला डिझाईन नवीन दाखवायची, कसं केले काय केले. तर भरपूर व्हिडिओ कंटेंट आहेत माझ्याकडे, पण ते काय टाईमच भेटाय नाही मला. कामच तुम्हाला बघितलं आणि कामच माझं दिवसभर जाते, पोरींच्या आंघोळ्या वगैरे, त्यात मी काय करते पाणी वगैरे भरते आणि माझा टायमिंग असतो एक्सरसाइज वगैरे करायचा, तर त्याच्यामुळं कामाला पण वेळ लागतो. आहे का ना प्रिशू? मी कशी करते एक्सरसाइज दाखव ना त्यांना, सर्वांना दाखव कशी करते. बघा कशी करते, दाखव कशी करते.
अशी करती, <laughs> तशी करती. तर तुम्हाला पण करायचं असेल तर नक्की कमेंटमध्ये येस म्हणा. आणि माझ्या तब्येतीवरून तुम्हाला काय वाटलं असेल, कमी वाटतंय का नाही? अजून कमी करायचं आहे मला थोडंसं. जा बरं, दीदी काय करते बघून ये, जा बरं, जा. हा, आंघोळ करती. असं होतं बघा, मग अशी गप्पा नाही मारून दिल्या, काहीच नाही दिलं, आहे का नाही? हा, मी कमी झाले बा. मी पॅन्ट शर्ट चांगलं दिसते माझं का मॅक्सी घालू, गाऊन घालू? गाऊन घालू का हे राहू देऊ? काय करू? आ? काय छान आहे. हा, जा जा, दीदी काय करते, जा दीदीला हे दे, मेकअपचं सामान दे. चला तर चला, अजून जेवण करायचे आणि सगळं हे असतं, प्रोसेस आहे, कसं काय करायचं काय नाही. अजून तर लय कमी करायचं, अजून तर थोडीशी नाही झाली माझी, पण होईल, अजून होईल. तुम्ही माझे पहिले फोटो वगैरे जर बघितले, लग्नाचे फोटो बघितले असेल, त्यावेळेस मी एकदमच अशी होती, एकदम अशी. आणि मला तसंच पाहिजे. पहिल्यापासून मी पॅन्ट शर्ट वगैरे घालायचे. नंतर मग कसं डिलेवरी नंतर मग गाऊनच घालावं लागतो, त्याच्यामुळे मी असला ड्रेस कधी घातले नाही. पण मला आवड आहे आणि ह्यांना पण पहिल्यापासून माहिती होती ही असले ड्रेस घालायची. आणि असं नाही की लग्न झालं ना आपली आवड बदलली, तसं नसतं. आपण आपली आवड जपायची, कायमस्वरूपी जपायची. एकदा वय झाल्यानंतर असे कपडे घातले तर लोक नावच ठेवतील, काय हिला म्हातारपणात असे कपडे घालतात. मुलींनी पण आपल्याला जसं अवस्थेत बघितलेलं असतं, मग त्यांना पण ते बघताना जरा त्यांना हे पण वाटत, म्हणून त्यांना लहान आहे तवरच. आणि टी शर्ट हे नॉर्मल आहे, सर्वच घालतात घरामध्ये. घरामध्ये सर्वच टी शर्ट, नाईट पॅन्ट हे सर्वच घालतात. तर घरात मी घालत आहे नाही हो. तर चला, बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. परत परत आता काय हे नुसतं असं असते, लागतं ना बाबू तुला. तर चला, बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ तक लागतंय लागतंय. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. पिशे तू बोल ग.
गोपाल पंखा करतानी मुन्ना छोटा छोटे छोटे भूक लगी, खाने पे मुख बोल, छोटे छोटे भूक लगी, खाने पे मुख बोल. छोटे छोटे भूक लगी, खाने पे मुख बोले.
खा ले बेटा मूंगफली. तो चलो, बाय बाय, मिलते हैं नेक्स्ट व्हिडिओ में. याच्या पुढची पण प्रोसेस काय आहे, कसं नाही ते तुम्हाला नक्की सांगा. चलो, बाय बाय.